भाजपने शिंदेच्या खासदाराला घेरलं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जागा मिळणार नाही. होत्याचं नव्हतं झालं. एकनाथ शिंदेंना मदत करून आपण चूक केली. ठाकरेंच्या बाजूने राहिलो असतो तर जागा अबाधित राहिली असती, अशी भावना आता शिंदेच्या एका खासदाराच्या मनात यायला सुरुवात झालेली आहे. काय घडलेलं आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. त्याचं झालं असं, येत्या निवडणुकीमध्ये भाजपचं मिशन 45 सुरू झालेलं आहे आणि त्या हिशोबाने महाराष्ट्रामध्ये 45 जागा जिंकण्याचं भाजपचं लक्ष आहे. या 45 जागामध्ये एकनाथ शिंदेंना किती मिळणार हे आतापर्यंत कधीच स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे ऐन वेळेस भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला डच्चू देणार आहे हे मात्र निश्चित आहे, किंवा मग तुटपुंच्या जागावर त्यांना भाजपसोबत राहावं लागेल हे सुद्धा सांगितलं जातं. त्या दृष्टीनेच एक ताजी घडामोड समोर येत आहे. शिंदे गटाचे महत्त्वाचे नेते आणि खासदार प्रतापराव जाधव अडचणीत आलेले आहेत. प्रतापराव जाधव हे बुलढाण्याचे खासदार आहेत आणि शिंदे गटाचे महत्त्वाचे नेते आहेत. पण आता त्यांच्या मतदारसंघामध्ये भाजपने मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. पंतप्रधानांचे विश्वासू असलेले केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव या मतदारसंघाची जबाबदारी पाहत आहेत. तेव्हापासून भूपेंद्र यादव यांनी आतापर्यंत जिल्ह्याला 5 वेळेस भेटी दिलेल्या आहेत. प्रत्येक भेटीमध्ये ते मतदारसंघ मजबूत करण्याकडे लक्ष देत आहे. आपल्या सहकारी शिंदेचा खासदार असताना सुद्धा भाजप याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट का घेत आहे, तर प्रतापराव जाधव यांना डच्चू द्यायचा आणि आपला उमेदवार निवडून आणायचा असं भाजपचं ठरलेलं दिसतंय. भूपेंद्र यादव यांच्या दौऱ्यामुळे मात्र शिंदे गटाच्या खासदाराला धडकी भरलेली आहे आणि आपण एकनाथ शिंदेंना मदत करून चूक केली, ठाकरेंच्या बाजूने आपण राहिलो असतो तर आपली जागा अबाधित राहिली असती, अशी भावना त्यांच्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. एवढं सर्व कारस्थान होत असताना एकनाथ शिंदे मात्र शांत आहे. त्यामुळे नेमकं या खासदारांनी शिंदेच्या बाजूने जाऊन नेमकं काय कमावलं असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. कारण बुलढाण्यामध्ये आधीपासूनच शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. भाजप तेथे नावाला सुद्धा नव्हतं, पण शिवसेनेतील फुटीमुळे भाजपला सर्वात जास्त फायदा होणार आहे. प्रेक्षकांनो, तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा. तसेच तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.